अनेक वर्षापासून, अनेक काळापासून आपण भाजपच्या विचारसरणीत वाढलात आणि त्यांचं काम करत असतानाही आपल्याला ज्या अनुषंगानं डावलण्यात आलं त्याचं मुख्य कारण काय?
नमस्कार सर. या ठिकाणी जी आता दोन हजार सव्वीसची जी निवडणूक नगरपालिकेची होत आहे त्या ठिकाणी आमच्या पक्षाने ज्या पद्धतीनं उमेदवारी आमची डावलली, तर आम्ही पक्षाच्या लोकांना म्हणलं की तुम्ही ज्यांना उमेदवारी दिली त्यांना तुम्ही काय क्रायटेरिया लावला, कारण आमच्या पक्षामध्ये कोणतीही गोष्ट करताना खूप नियम आहेत आणि आमच्या पक्षामध्ये चार दिवसापूर्वी ज्यांनी प्रवेश केला आणि ज्यांनी केलाही नाही अशा लोकांना या ठिकाणी उमेदवारी दिली. कुठल्याही प्रकारचा क्रायटेरिया या ठिकाणी त्यांनी लावलेला नाही. जुन्या कोणत्याच लोकांना तिकीट दिले नाही. कोणत्या जुन्या लोकांना तिकीट दिलं लक्षात घ्या की जे दुसऱ्या पक्षात गेले पुन्हा पक्षात आले ते क्रायटेरियामध्ये पास झाले. एक नगरसेवक आमचे माजी होते, क्रायटेरिया लावायले ते कोणता क्रायटेरिया लावायलेत, हां चला हे जुगारच्या आरोपामध्ये सापडले याला तिकीट द्या, त्यांना तिकीट दिलेले, अशा पद्धतीच्या लोकांना तिकीट दिलेले. मी एकोणीसशे पंच्याण्णव मी सगळ्यात सिनियर नगरसेवक सध्या भाजपचा आहे, माझं संघाच्या माध्यमातून सुद्धा काम करतं. असंच मला पूर्वी तिकीट नाकारल्यानंतर मी दोन हजार एकला अपक्ष निवडून आलेला आहे. अशा पद्धतीचं काम. आणि दुसरी गोष्ट सर, हा पक्षच भाजपचा राहिलेला नाही. आम्हाला भारतीय जनता पार्टीनं पक्षातून काढलेलं नाही, आम्हाला काँग्रेसनं काढलं. ज्यावेळेस आमच्यावर तिकीट मागण्याची वेळ आली, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांकडे आम्ही गेलो त्याच्यामध्ये भाजपचा म्हणावा असा एकही पदाधिकारी आम्हाला पाहायला मिळाला नाही. सगळे बाहेरून आलेले आहेत आणि आम्ही वरिष्ठांकडे गेल्यानंतर याची दखलसुद्धा कोणी घ्यायला या ठिकाणी तयार नाही आहे. अशा पद्धतीची पक्षाची सध्या परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. मी तुम्हाला एक साधं एक उदाहरण सांगतो साहेब. तुम्ही भाजपचे सगळे प्रदेशा प्रदेशाध्यक्ष बघितलेत. हे विलासराव देशमुख हे आपल्या Maharashtra चे marathwada चे मानसपुत्र आहेत, आमचे लाडके, सगळ्यांचे लाडके आहेत. गोपीनाथराव आहेत तिथं, प्रमोद महाजन आहे. कोणी म्हणलं का हो गोपीनाथरावचं नाव आम्ही पुसून टाकतो म्हणून? कोणी म्हणलं का प्रमोद महाजनचं नाव पुसून टाकतो म्हणून? आम म्हणजेच ही भाजपची विचारसरणीच नाही आहे. नाव पुसून टाकणे हा विषयच नाही आहे. आम्ही या गोष्टीला सुद्धा निषेध करतो. आणि असं कोणी हिंदूच्या बाबतीत जर बोलत असेल, आमची भूमिका ती आहे, असं जर कोणी मुंबई येऊन आमच्या हिंदूच्या विरोधामध्ये बोलत असेल तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहोत.
अ, निवडणुकांचा माहोल जसा सुरुवात झाला तसा तुमचा प्रभाग सगळ्यात चर्चेत राहिला.
हो.
पार्टी विथ डिफरन्स असं ब्रीदवाक्य घेऊन गेलेल्या जे भाजप राजकारण करतं, या भाजपमधले ज्यांना तिकीट मिळालं ते तुमच्या घरावर चालून आलते, तुम्हाला धमकावलं.
धमकावलं.
हे काँग्रेसची संस्कृती आहे किंवा इतर पक्षांची संस्कृती होती, आता ती भाजपने अडॉप्ट केली असं वाटतंय का?
सर काय झालं माहिती आहे का, ज्यांच्या विरोधामध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णवला उभं राहिलो सर भाजपकडून, माझे मित्र नातेवाईक मला हसायचे की भाजपकडून कशाला उभं राहिला, अरे मतं मिळणार नाही, मतं मिळणार नाही. त्यावेळेस मी उभा राहिलो आणि निवडून आलो सर भाजपकडून. आणि आज जे माझ्या विरोधामध्ये तिकीट घेतलं ते मला अडवणारे, भाजपचा प्रचार न करू देणारे हे सगळे लोक आहेत. जे आम आम्हाला भाजपचा प्रचार करू देत होते ते लोक आता आमचे साहेब आहेत. आणि विनाकारण मला धमक्या देणे, माझ्यावर हल्ला करणे, आणि मी थोडं माझ्या मनामध्ये सर यावेळेस उभं राहायचा विषयच नव्हता, पण ज्यावेळेस मला अडवून धमकी देण्यात आलं ते मी ठाम निश्चय केला आपण उभं राहिलं पाहिजे. कारण ही आम्ही जरी बाहेर असलो तरी पक्ष वाचवणं ही आमची जिम्मेदारी आहे, कारण ओरिजिनल पक्षाचे आम्हीच आहेत, आम्ही ए टीमचे आहेत, हे जे आलेत ना हे बी टीमचे आहेत, याला घुसखोर जी टीम तुम्ही भाजपची म्हणू शकता, ही ओरिजिनल टीमच नाही आहे भाजपची. मी मी एक तुम्हाला प्रश्न विचारायचा माझा अधिकार नाही, पण साहेब मी तुम्हाला सगळ्या नागरिकांना तुमच्या मार्फत प्रश्न विचारतो की ही वाटते का कोणाला हा भाजप पक्ष, भाजप शाखा Parbhani मध्ये बंद आहे, भाजप पक्षच नाही Parbhani मध्ये.
तुम्ही रवींद्र चव्हाणांवर आता एक आरोप केला की विलासरावांवर त्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य केलं. रवींद्र चव्हाण अध्यक्ष झाल्याच्या नंतर त्यांनी निवडणुकीच्या नंतर एका ठिकाणी काँग्रेससोबत हातमिळवणी केली भाजपनं, एका ठिकाणी एम I am सोबत केली.
हा केली सर.
प्रदेशाध्यक्षांचा भाजपच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी यांच्यावर वचक नाहीये का? कारण परस्पर अशा पद्धतीनं जे तुमचे विरोधक आहेत त्यांच्यासोबत अशा पद्धतीने युती केली जाते. काँग्रेसनं कारवाई केली त्या संबंधित नगरसेवकांवर, परंतु तुमच्याकडून आणखी कोणती कारवाई करण्यात आलेली नाहीये.
हा सर काय झालं माहिती आहे का, जी भाजपची संस्कृती आहे, भाजप वेगवेगळ्या प्रकारचे नियम आणते बरं का. तर आता एक मला सांगा की भाजपमध्ये खूप नियम आहेत की बाबा तुम्ही तुम्ही इतके सदस्य केले पाहिजे, तुम्ही सक्रिय सदस्य झाला पाहिजेत. आता माझ्या वार्डामध्ये जे उभे आहेत ते कुणीही सक्रिय सदस्य नाहीत, त्यांना तिकीट त्या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचे नियम नाहीत. आता बघा एक लक्षात घ्या, तुम्हाला मी सांगतो साहेब की आपण एन आर सी लावली, या एन आर सीचा शंभर टक्के चांगला परिणाम देशाला पाहायला मिळतो एस आर आयचा. भाजपमध्ये एन आर सी लावण्याची वेळ आलेली साहेब, भाजपमध्ये एन आर सी लावली तर आम्हाला नाही, खूप लोकांना बाहेर जावं लागतं, अशा पद्धतीच्या प्रवृत्ती आलेल्या आहेत. आणि भाजपच्या संस्कृतीच्या विरोधामध्ये काम करणारे लोक आल्यामुळं हे तुम्ही जो मला प्रश्न विचारला या ठिकाणी की वर कार्यवाही होत नाही का, कारण सगळी लोक तसे आलेले आहेत. आणि जे बाहेरून आलेत, आमच्याकडे इतके जयचंद झाले, जयचंद आणा, तुम्ही किती आणता, आम्ही चार आणतो, आम्ही दहा आणतो. अरे पण आपण ज्यांना आणतो ते समाजाच्या दृष्टीनं काम करतात का, समाजाच्या दृष्टीने योग्य करतात का? मग एवढे तुम्ही भाजप नियमांचा पक्ष आहे, एका जणाला आपण पक्षात घ्यायलो, त्याचं बघा, त्याचं त्याचं शिक्षण बघा, त्याचं सामाजिक कार्य बघा, त्याचे गुन्हेगारी पार, हे काहीच नाही.
जे आम्ही काम करतो आम्हाला नियम, नवीन येणाऱ्याला कुठले? तुम्ही एक साधा माझा पक्षसाहेब एक नियम ठरू शकतो की एखाद्याने प्रवेश केला तर त्याला तीन वर्ष पक्षाचं काम करू द्या. हा नियम जर केला साहेब, तुम्हाला मी सांगतो आता सगळे पत्रकार बंधूंना म्हणतो, हा नियम केला एवढे आलेत का उद्या बाहेर जाते, उद्या बाहेर जाते, बघा तुम्ही जाते का नाही की पक्षामध्ये ज्यांनी प्रवेश केला कोणी असो, ते आमदार असो, माजी खासदार असो, माजी मंत्री असो, एक नियम करा की बाबा तुम्ही आज पक्षात आले तीन वर्ष काम करावं लागेल. हा नियम केला, हे लोक आता उद्या भाजप खाली होते.
Parbhani मध्ये जयचंद कोण आहे नेमकं तुम्ही म्हणतात ते?
सर, Parbhani मध्ये प्रत्येक वार्डामध्ये जयचंद आहेत की ज्यांच्यामध्ये आमच्या इथे स्पर्धा लागली होती की मी किती जणांना आणतो, मी किती जणांना आणतो, आणि त्या या जयचंदामुळं जे ओरिजिनल लोक काम करतायत त्या कामावर वेगळ्या प्रकारचा परिणाम झाला. लोक काम करू इच्छित नाहीत. उलट आम्ही जर आम्ही आलो साहेब, आमचा आमचा बळी गेला जाऊ द्या, पण आम्ही आज जे करतोय आमच्यामुळं नवीन काम करणाऱ्या लोकांना तरी न्याय या ठिकाणी मिळावा ही पण आमची इच्छा आहे.
मला एक राजेश देशपांडेला प्रश्न आहे. अनेक वर्षापासून एकनिष्ठतेनं तुम्ही भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहात, अनेक संस्थावर तुम्ही संचालक म्हणून पण आहात, पण अशी काय वेळ आली की तुम्हाला भाजप नको वाटायला लागलं?
सर्वप्रथम डी ए एल पी स्टुडिओमध्ये आपण माझी मुलाखत घेतली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. मी भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विद्यार्थी परिषदेपासून कामाला सुरुवात केली. मी आळंदीच्या संमेलनाला Parbhani टू पुणे ह्या विश्व हिंदू परिषद संमेलनाला सायकलवर दहा कार्यकर्ते त्यावेळेस घेऊन गेलो. भारतीय जनता पार्टीमध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णवला आलो. मला त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं स्वीकृत सदस्य केलं. भारतीय जनता पार्टी हा पक्ष इतका चांगला आहे की सामान्य कार्यकर्त्याचा पक्ष होता, पण दोन हजार बारापासून भारतीय जनता पार्टी ही वेगळ्या पद्धतीनं चालली आहे. मी असं का केलं आहे? दोन हजार बाराला माझ्या विरोधातच राष्ट्रवादी पक्षाकडून चिन्ह घेऊन उभं टाकलेले होते. मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार अधिकृत होतो, त्यावेळेस माझा पराभव झाला. माझ्या विरोधामध्ये दोन हजार सतराला त्यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी घेतली व ते डिपॉझिटसुद्धा त्यावेळेस जप्त झालं. पण त्यावेळेस दोन हजार सव्वीसची निवडणूक आली, त्यावेळेस मी गेल्या चार महिन्यापासून भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठांना घेऊन माझं तिकीट पक्कं होईल असे मला आशा होती, पण शेवटच्या दोन तीन चार दिवसामध्ये या भारतीय जनता पार्टी Parbhani शहरामध्ये काय खळबळ झाली हे मला माहीत नाही, म्हणून मी भारतीय जनता पार्टी सोडण्याचा निर्णय घेतला. आणि मी भारतीय जनता पार्टी सोडलेली नाही, माझ्या पत्नीची उमेदवारी आहे. माझी पत्नी ही माझं ऐकत नव्हती. मी आजसुद्धा भारतीय जनता पार्टीचा सदस्य आहे, राहील असं सांगतो.
पक्षानं तुमच्यावर निलंबनाची कारवाई केली ना?
निलंबनाची कारवाई ही कायदेशीर नसती, ती निलंबनाच्या कारवाईला आम्ही योग्य ते उत्तर देऊ. निलंबनाची कारवाई ही आमच्या तुमच्या चॅनल सर्व पेपर माध्यमातूनच आम्हाला कळलेली आहे. आम्हाला असं अजून लेखी पत्र काहीही आलेलं नाही.
तुम्ही तुम्ही आता बोलताना म्हणलात माझी बायको माझं ऐकत नाहीये आणि तिनं उमेदवारी घेतलेली आहे, परंतु पक्षाकडे तुम्ही ही बाजू मांडली आहे का तुमची?
हो हो पक्षाने आम्हाला अजून तशी हातात नोटीस दिलीच नाही. तुमच्या माध्यमातूनच आम्हाला हे सर्व कळालेलं आहे.
पिंगळकर, तुम्ही एका विशिष्ट समाजासाठी भाजपच्या मार्फत जे कार्य करतात, हे कार्य करताना तुमच्या ज्येष्ठ नेत्यांनी तुमच्या कार्याची दखल घेतली की नाही?
हं. नाही घेतली. मी जवळपास दोन हजार आठपासून विश्व हिंदू परिषद बजरंग दलची माझी राजकीय सामाजिक सुरुवात केली. बजरंग दलमध्ये विश्व हिंदू परिषद काम केलं. एक मी एक स्वयंसेवक आहे, दत्तप्रभा शाखेचा स्वयंसेवक आहे. गेली दहा वर्ष मी भारतीय जनता पार्टीच्या असं एक कार्यकर्त्यापासून मी सुरुवात केली. जिल्हा उपाध्यक्ष, मंडळाध्यक्ष, म्हणजे जवळपास मी वरचे जे जे प्रोटोकॉल पक्षाचे येते तर कार्यक्रम ते सगळे तंतोतंती खाली ग्राउंड लेवलपर्यंत संघटन वाढवणं, हे करणं, तन मन धनानून स्वतःची खिशातून रुपया खर्च करून आम्ही हे पक्षाचे कार्यक्रम घेतले, वाढवले, हे केले, ते केले. आणि जेव्हा एक आम्ही उमेदवारीची जेव्हा पक्षाकडे मागणी केली तर त्या टाईमला आमच्या जागी काँग्रेसचे माणसं आणून बसवले. तर मग तिथं आमची आम्हाला अपेक्षा होती की बाबा आम्ही जे आज माझ्या आमच्या आयुष्याचे जे मी आठ दहा वर्षे जे घासलेत की पक्षासाठी महायुतीचं काम केलं, ब- शिवसेनेचं काम केलं, म्हणजे युतीचे जे जे उमेदवार होते, पक्षानं जे जे आदेश दिले त्या लोकसभा विधानसभेमध्ये आम्ही सगळे काम केलं. आम्हाला अपेक्षा होती की ह्यावेळेस आम्हाला संधी मिळेल, पक्षाची संधी मिळेल. तर आम्ही उमेदवारी मागितली तर तिथं काँग्रेसच्या उमेदवाराला संधी दिली.
तुम्ही पदवीधर मतदारसंघासाठी अनेक नावनोंदणी केली, पण याची दखल पक्षाने,
हो, मी जो काहीच घे काहीच घेतली नाही. मी पदवीधर मतदारसंघाच्या याच्यासाठी जवळपास शंभर सदस्य नोंदणी केली. त्याच्यानंतर मी जवळपास ब ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावं यासाठी marathwada तून सर्वप्रथम मी इथं Parbhani शहरातून उठाव केला. त्याच्यानंतर सह्याद्री अतिथीगृहावर फडणवीस साहेबासोबत आम्ही बैठक घेतली. ही म हिवाळी अधिवेशनामध्ये एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, तर त्या टाईमला आम्ही महामंडळाचा विषय एवढा लावून धरला. आज आमच्या ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळालं. आम्ही समाजासाठी एवढं केलं आणि त्याची कामाची दखल घेतलीच नाही. आणि जवळपास आम्ही दरवर्षी परशुराम जयंती साजरी करतो. मला तर असं एक चित्र दिसायला भारतीय जनता पार्टीच्या स्थानिकचं की ते जाणून बुजून ब्राह्मण समाजाला टार्गेट करण्याचा त्यांचा हेतू दिसायला आहे.
हा तुमचा दबाव गट मानायचा का?
दबाव गट
भाजपचा हा दबाव गट आहे का?
शंभर टक्के भारतीय जनता पार्टी स सध्याच्या घडीला ही जी शहरातली जी पार्टी आहे, जे शहरातले जे प्रमुख आहेत नेते, तर त्यांना जाणून बुजून ब्राह्मण समाजाला उमेदवारी न देणे, डावलणे, त्याच्यानंतर पुन्हा जर एखादा जर समजा एखादा पदाधिकारी जर असेल तर जाणून बुजून, समजा आता मी पारदेश्वर मंडळाचा मंडळाध्यक्ष होतो, मी आत्तापर्यंत सगळे कामं केले, सगळे प्रोटोकॉलनं सगळे कामं केले, सगळे अभियान राबवले, घराघरापर्यंत गेलो आणि तरीही माझ्या याच्यावर मंडळ प्रभारी म्हणून एक नेमला की तू काम करत नाही म्हणून. तशीच घटना समजा एक चिंतामणी मंडळासोबत तशीच घटना झाली. फक्त दोन मंडळच त्यांनी टार्गेट केले, तिसऱ्या मंडळामध्ये किंवा चौथ्या मंडळामध्ये तशी घटना केलीच नाही. जाणीव जाणीवपूर्वक एक ब्राह्मण समाजालाच जास्त करून माझा असा आरोप आहे की ब्राह्मण समाजाला जास्त टार्गेट करणं चालू आहे सध्या.
मग याच्यात जातीय दर्प येतो का तुम्हाला?
हं?
जातीय वास येतो का याच्यात?
थोडासा, कारण की आम्हाला एवढं डावलण्याचं आम्ही चुकायलोत कुठं हे आम्हाला सांगा. आम्ही चुकायलोत कशा, आम्ही कुठं चुकायलोत? आम्हाला तरी जर सांगितलं असतं, आम्हाला उमेदवारी नाही दिली, ठीक आहे, आम्हाला कशामुळं नाही दिली आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही हे केलं असतं, आम्ही समजून घेतलं असतं. पण
आरोप कोणावर, नेमका आरोप कोणावर आहे, म्हणजे कोण करते हे सगळं?
आरोप म्हणजे आता ही भारतीय जनता पार्टीने ज्यांनी जे आम्हाला बडतर्फ करण्याची जी ही शिस्तभंगाची जी कारवाई पाठवली, तर शहरातली जी भारतीय जनता पार्टी आहे त्यांनीच शंभर टक्के हे जाणीवपूर्वक एक आम्हाला एक टार्गेट करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा.
नावं घेण्यास का टाळाटाळ केली जाते तुमच्या सर्वांकडून?
आम्ही आजही भारतीय जनता पार्टीचे एक प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. आम्ही पक्ष सोडलेला नाही आणि आम्ही आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब यांच्यावर विश्वास आहे. आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आयुष्यभर राहणार, मरेपर्यंत राहणार. आम्ही जरी आमच्यावर कारवाई जरी झाली तरी आम्ही पक्षाचं काम करत राहणार. आम्ही पक्षाशी एकनिष्ठ येतं, त्याच्यामुळं जरी कारवाई जरी केलेली जरी असली तरी आम्ही इथून पुढं भारतीय जनता पार्टीचे एक क कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते म्हणूनच आमची ओळख राहील.
माझा प्रश्न वेगळा होता. तुम्ही स्थानिकच्या नेत्यांनी ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला, जाणीवपूर्वक तुम्हाला टार्गेट केलं जाते असा तुम्ही आरोप केला, त्या नेत्यांची नावं घ्यायला का टाळतात तुम्ही? पक्षामध्ये पुन्हा गेल्यानंतर त्रास होईल अशी भीती वाटते का? नेमकं काय कारण आहे नाव टाळायची?
नावं टाळायची कसं आहे, आता स्थानिक लेवलला जर आता किती काही जरी केलं तरी पक्षामध्ये जर काम करायचं म्हणलं तर यांच्यासोबत सगळं म्हणजे हेच करावं लागते. कारण की यांचं कसं आहे की यांना जर समजा आपण जर हे केलं तर मग हे पूर्ण आत्तापर्यंत जसं अनुभव आला आहे मला की जवळपास जिल्हा मी मंडळाध्यक्ष होतो, मंडळाध्यक्षाच्या जागी त्यांनी प्रभारी नेमला आणि मी माझे घरचे उभा टाकलेत, माझे घरचे उभा टाकलेत, मी सुद्धा उभा टाकलो नाही, काही नाही, तर घरचे उभा टाकलेत तर मग माझ्यावर निलंबनाची कारवाई केली. आणि जर अजून जर समजा जर असं जर मी जर केलं, एक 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 आमच्या ब्राह्मण समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण आहे सध्याच्या घडीला की जर आम्ही जर अजून जर स्वाभिमानासाठी जर आवाज उठवला, आम्ही स्वाभिमानाची जर लढाई जर केली तर हे आम्हाला पूर्ण अजून संपून टाकतील, ही एक आम्हाला समाजामध्ये एक भीतीचं वातावरण आहे. त्याच्यामुळं आम्ही नाव घ्यायला टाळतो.
प्रभाग प्रभाग एक ही हाय व्होल्टेज लढत आहे या प्रभागामध्ये चारही लढत.
हो.
तुम्ही तुमची मैत्रीपूर्ण संबंध जपण्यासाठी तुमची उमेदवारी दाखल केली असाही आरोप होतोय.
नाही, मी प्रभाग क्रमांक एकमध्ये ब ब गटामध्ये मी सर्वसाधारण महिला आमच्या घरच्या उभा टाकलेल्या आहेत.
नेमकं काय प्रकरण आहे?
आम्ही पक्षाला मट आमच्या घरच्यांनी मागितली होती उमेदवारी, पण ती उमेदवारी दिली नाही म्हणून आम्ही म उभा टाकलोत. आणि म जर आम आम्हाला म्हणजे घरच्यांची इच्छा होती, तीव्र इच्छा होती की बाबा तुम्ही दहा वर्षे समाजासाठी काम केलं, आपल्यासोबत इथं जास्त समाज बांधव आहे आपला, तर मग जास्तीत जास्त आपण काय करू की तुम्ही ह्यावेळेस उभा टाका. मला घरचे म्हणू लागले, पण मी नाही नाही नकार दिला, पण तरीही आमच्या घरच्यांचा आग्रह होता, त्याच्यामुळं आम्ही उभा टाकलोत. उभा टाकल्याच्या नंतर काय झालं तर मग त्यांचं म काम बीम हे ते लोकांचा रिस्पॉन्स बघून आम्ही सद सध्या मग घरचे आमचा प्रचार करायलेत सध्या. तर मी आजही एक पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे.
नाही, भाजपचे जे कंटिन्यू नगरसेवक राहतात त्यांच्याच विरोधात तुम्ही तुमचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि इतर पक्षातले जे तुमचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत ते पाळण्यासाठी तुम्ही तिथे उमेदवारी अर्ज दाखल केलाय त्यांच्या विरोधात असं बोललं जात आहे.
हो. मी नाही नाही मी महिलेमधूनच मी उमेदवारी मागितली होती सुरुवातीपासून आणि मी महिलेमधूनच फॉर्म भरला. आता मग फॉर्म भरला तर मग माझ्यासमोर कोण येत आहे तर ते मी थोडी बघितलं. मी माझा फॉर्म उमेदवारी अर्ज भरला, ते ब गटात आला का क गटात आला मी हे ब मी बघितलंच नाही. मी माझा फॉर्म दिला आणि ज भाजपा पक्षांनी कोणाला उमेदवारी माझ्यासमोर दिली हे मला माहीतच नाही.
नाही नाही, जो प्रस्थापित नगरसेवक आहे त्यांनी तुमची रिकमेंड केली नाही का त्या?
हो. नाही केली, नाही केली, नाही केली.
का?
कारण की त्यांना वाटत नसेल की बाबा मी निवडून येऊ शकत नाही, काय नाही.
अच्छा,
त्यांना त्यांचं त्यांचं एक वे वेगळं मत असू शकते.
पण भाजप एकच आहे ना?
हो, भाजप एकच आहे, पण सर्वसामान्य कार्यकर्त्याचं ऐकणं नाही ना भाजपा. भाजपा <clears throat> भाजपा हां हां की तुम्ही तुम्ही सक्षम ना नाहीत, की तू निवडून येऊ शकत नाही.
सक्षम सक्षम या नावाखाली साहेब सगळ्यांची गळचेपी करेल की तुम्ही सक्षम नाहीत आणि पक्षाला. हा
आमचा जो सर्वे झाला आहे त्या सर्वेमध्ये तू बसत नाहीस, तू निवडून येऊ शकत नाही, म्हणून त्यांनी आमची उमेदवारी नाकारली. आता मी पक्षा मी प्रभाग क्रमांक एकमध्ये माझा प्रचार, आमच्या बायकोचा रिस्पॉन्स आहे, ती मला सांगती की आपल्याला लोक एवढे लाईक करतात, एवढे समजा हे करायलेत, या बसा, हे करा, चहा पाणी हे करा, तर अतोनात प्रेम आम्हाला प्रभाग क्रमांक एकमध्ये जनता आम्हाला द्यायली, तर ते ते त्याच्यामुळं सध्या आहेत आम्ही तिथे.
सर कसं झालं माहिती आहे का, या सगळ्या कार्यकर्ता जो अन्याय व्हायला का की सक्षम या नावाखाली डावलेले. पक्षाला एवढी खात्री पटली की आपला कार्यकर्ता सक्षम नाही, त्यांनी ठेवला, सक्षम केलाच नाही साहेब त्या कार्यकर्त्याला. आणि ते काय म्हणतात साहेब की जनता खुश आहे, कार्यकर्ता नाराज आहे. मग कार्यकर्ता फळी भाजपमधून काढून टाका ना, आणि तुम्हाला दरवेळेस सक्षम उमेदवार मिळतील, तुम्ही त्या सक्षम उमेदवारांना घ्या आणि लढा निवडणूक.
सक्षम उमेदवाराचं काय पॅरामीटर ठेवलं?
Parbhani Parbhani नगरपालिका
साहेब हां सांगतो, सक्षम उमेदवाराचा पॅरा पॅरामीटर हा माझ्या पक्षाचा काम हे नाही, लक्षात घ्या, काम हा क्रायटेरिया नाही, धनशक्ती हा सक्षमचा क्रायटेरिया आहे या आमच्या पक्षाचा. हा म्हणून अशा पद्धतीचा आमचा पक्ष असू शकत नाही साहेब. आम्ही पहिले निवडणूक लढले, आम्ही जिंकून आलो, आम्ही कुठल्याही प्रकारच्या धनशक्तीचा उपयोग केला नाही आणि आजही मी धनशक्तीचा उपयोग केला नाही. माझ्याकडे मी मी एक मी एक शिक्षक आहे साहेब, मी आजही पैसे न खर्चा मी निवडणूक लढवतो. माझ्या वार्डामध्ये मी सगळ्यात कमी पैसे खर्च करणारा उमेदवार आहे.
आपल्याकडे नुकताच आता नगरपालिकेचे इलेक्शन झाले. त्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सहा मुस्लिम नगरसेवक निवडून आलेत आणि भाजपच्या तिकिटावर हे निवडून आलेले आहेत. तर कुठेतरी आता हिंदुत्वाचा मुद्दा साईडला केला जातोय आणि जसं तुम्ही म्हणले आता की जे आर्थिकरित्या स्ट्रॉंग आहेत त्यांनाच हे तिकीटं दिले जात आहेत. तर म्हणजे संघाचा फक्त वापर करून घ्यायचा आणि आपले राजकारण करायचं हे सध्या चालू आहे का शहरात?
नाही सर, हिंदुत्वाच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये तशी काही भूमिका पक्षांनी बदललेली नाही आहे आणि ती बदलणे कदापि शक्य नाही. परंतु आता काही वार्ड असे आहेत ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल असतात, मग त्या ठिकाणी सगळेच पक्ष देतात आणि भाजपमध्येही मुस्लिम पदाधिकारी आहेतच, तर अशा हिंदुत्वाच्या मुद्द्याचा तसा काही संबंध या ठिकाणी नाही आहे.
नाही, जसं तुम्ही बोलले की मुस्लिम बहुल, त्याच्यासाठी तुम्ही म्हणताय की पक्षामध्ये एनआरसी लावा, तसं देशामध्ये एनआरसी लागू होतीये तर त्याच्यामध्ये जे बांगलादेशी मुस्लिम येतात त्यांना वेगळं करण्यासाठी एनआरसी आणलं जाते असं बोललं जाते, बरोबर?
हो ना साहेब. साहेब आता कसं आहे माहिती आहे का, एक घुसखोर हा खूप वेगळा मुद्दा, त्याच्यासाठी एन आर सी आणलेली आहे.
पण
आणि मग आमच्या पक्षामध्ये ज्यांचा विचारांच्या ते शंभर टक्के विरोधात आहेत, त्यांच्या मनातून ते नैसर्गिकरित्या विरोधात आहेत, मग अशा लोकांना दिलं ठीक आहे, तुम्ही या ना, तुम्ही तो कार्यकर्त्याला तुम्ही दिलं ना, त्यांनी तीन वर्ष काम करतोय का बघा ना तुम्ही साहेब. याच्यामधले जे उमेदवार दिलेत का हे सतरा तारखेनंतर हे दिसणार नाही, मी आता तुम्हाला खात्रीने सांगतो.
तुमच्या बंडखोरीचा फायदा कुठल्या पक्षाला होणार आहे?
सर माझ्या बंडखोरीचा फायदा हा पहिल्यांदा मी एक स्ट्रॉंग उमेदवार आहे, मलाच होणार आहे. माझ्यासमोर जे उभे आहेत त्यांना निश्चितपणे त्याचं नुकसान होणार आहे आणि आम्ही बंडखोरी केल्यामुळं याचं नुकसान, पक्षाचं नुकसान वार्ड क्रमांक चारमध्ये, वार्ड क्रमांक पाचमध्ये, वार्ड क्रमांक पंधरामध्ये होणार आहे.
पक्षाचं
कारण हे मी म्हणत नाही साहेब, तुम्ही भाजपचे जे सध्या काम करतात त्यांचे तुम्ही फेसबुक चेक करा. तुमचं
पंधराचे राजेश देशपांडे, आपलं काय म्हणणं आहे या संदर्भात?
मी पंधरामध्ये दिनेश नरवाडकर, माझी मिसेस घेऊन एक जनसेवा परिवर्तन पॅनल उभा केलेला आहे. मी माझ्यासोबत चार उमेद उमेदवार आहेत, अजून तीन, त्यांनासुद्धा हे करू. आम्ही भारतीय जनता पार्टीला दोष देत नाहीत. आमचा विजय हा परिवर्तन पॅनलचा प्रभाग पंधरामध्ये शंभर टक्के होणार आहे. दिनेश नरवाडकर, कुणालताई गायकवाड आणि माणिकराव राऊत हे आमचे उमेदवार आहेत आणि आमचा विजय हा निश्चित आहे. आम्ही पक्षाची बंडखोरी केलेली नाही.
मग पक्षाला याचं नुकसान होईल ना? तुम्ही जेव्हा यशस्वी हो- होता म्हणता,
आम्ही भारतीय जनता पार्टीचेच होतो. आम्हाला फक्त नोटीस दिली. आम्ही विजय नक्की होणार आहेत. आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला सांगतो,
तुम्ही ज्या पक्षाची एकनिष्ठ आहात आणि अपक्ष म्हणून आता तुम्ही निवडणूक लढवतात, पण
पक्षामध्ये एकनिष्ठेचा विषय आता राहिलेला नाही. आता माझ्या मिसेसची उमेदवारी, मी जरी एकनिष्ठ असलो तरी मिसेस उभी आहे. आमचा पॅनलचा विजय हा प्रभाग पंधरामध्ये निश्चित आहे.
म्हणजे तुमच्या पक्षाला काही नुकसान होणार नाही का?
आमच्या पक्षाला बिलकुल काही नुकसान होणार नाही.
कसं काय तुम्ही अपक्ष निवडून येणार तर भाजपला नुकसान होईल ना?
अपक्ष निवडून शंभर टक्के येणार,
निवडून आल्यानंतर भाजपमध्ये जाणार का?
ते नंतर ठरू.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.